नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. Akola येथील युवा मतदार परिमल असनारे शिक्षणानिमित्त सिंगापूर येथे असतात. मात्र मतदान हा आपला महत्त्वाचा अधिकार असून तो प्रत्येकाने बजावला पाहिजे, हा संदेश देत परिमल असनारे यांनी सिंगापूरवरून येत Akola येथील NRT महाविद्यालयातील मतदान केंद्रावर आज दिनांक 26 एप्रिल रोजी आपला मतदानाचा हक्क बजावून त्यांनी प्रत्येकाने मतदान करावे व लोकशाही मजबूत करावी असा संदेश दिला. मी मतदान करण्यासाठी आज सिंगापूरवरून येत मतदानाचा हक्क मी बजावला आहे, आपणही बजावावा असे आवाहन केले.
अरे, मी मुळात Akola महाराष्ट्राचा रहिवासी आहे, पण गेल्या वर्षभरात सिंगापूर येथे स्थायी असतो. मी मुळात आज इथे प्रवास केलेला आहे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी. तुम्ही सुद्धा आपापल्या घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजवा आणि मतदानाची टक्केवारी वाढवा. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे म्हणून मी खास सिंगापूरहून यावेळेला इथे आलेलो आहे मतदान करण्यासाठी. आपण पण या.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.